मित्रांनो, नाही म्हणजे ज्यांना ज्यांना वाटतंय की मनोज जरांगे युद्ध जिंकले पण तहा ठरले, त्या सगळ्यांसाठी एक मेसेज पुरेसा आहे की अजूनही मनोज जरांगेंनी हाताचं राखून ठेवलंय. मनोज जरांगे यावेळीही हाताचं राखून खेळत आहे. जसं मी सांगते की ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्यासोबतच्या उपसमितीतील इतर मंत्री मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आले होते, त्या अगोदरची टाईमलाईनच अशी होती की सर्व ठरवून एका केंद्रावरती आणून ठेवलं होतं. ज्यांना जर आपण तरचा ऑप्शन नव्हता त्याला फक्त दोन पर्याय होते आणि त्या दोन पर्यायापैकीच एक पर्याय मनोज जरांगेंना निवडायचा होता आणि त्याच वेळी हा चालाकी करून का होईना मनोज जरांगेंनी तो पर्याय निवडला होता. तिथे जर अशी परिस्थिती होती की कायद्याला रूप हायकोर्टाचा इशारा घेऊन आपल्याला लोकांवरती, मराठा समाजांवरती लाठीचार्ज झाला असता असं मनोज जरांगेंना वाटत होतं की मग कायदा आणि सुव्यवस्थेचा कारणास तो आणखीन काही मोठा आगडोंब उठला असता. मग हे सगळे सुरू असताना ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातात घेऊन आलेले मसुदा आणि त्यात तुम्हाला जर काही त्रुटी आढळल्यास असतील तर ते आम्ही आत्ताच्या आत्ताच सरळ करायला तयार आहोत, हे विखे पाटलांनी सांगितलेलं भूमिका आणि मनोज जरांगेंनी दिलेला होकार यामध्ये दोन ट्विस्ट असे होते की ज्या 7 पैकी 5 मागण्या मान्य झाल्या त्यातील 2 मागण्या ज्या पेंडिंग आहेत त्या 2 मागण्याच्या बळावरती अजूनही मनोज जरांगे हाताचं राखून खेळताय. तर एक मराठा आणि कुणबीच एकच आहे या संदर्भात GR लागू करण्यासाठी 2 महिन्याचा वेळ मागितला गेला आहे. सगळे सगळे सोयऱ्याच्या अवधेदेशावरती 8 लाखांच्या हरकती आल्या, त्या संदर्भात 15 दिवस ते 1 महिन्याचा वेळ जो आहे तो सरकारने मागितला. म्हणजे जो वाढीव वेळ 1 ते 2 महिन्याचा भेटलेला आहे त्यामुळे या GR मध्ये ज्या ज्या काही त्रुटी मी म्हणत नाही अजूनही GR सगळा फसवा आहे. मी सांगते की या GR मध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटीवरती पुन्हा बोलू शकतो, कारण राधाकृष्ण विखे पाटील मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये गेले होते. त्यावेळी मनोज जरांगे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट झाली आणि त्याचबरोबर ते म्हणाले की तुम्हाला काही त्रुटी आढळल्या असतील, जाणवत असतील तर त्या त्रुटी सुधारण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि नवीन GR द्यायला देखील तयार आहोत. ज्यांना कोणाला GR संदर्भातील काहीही प्रश्न असतील त्यांनी थेट माझ्याशी भिडावं असं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगून एक सरसकट मराठ्यांच्या बाजूने स्टँड घेणारा नेता म्हणून स्वतःला प्रोजेक्ट केलं. आता मनोज जरांगे पाटील सांगताय की मी अभ्यासकांची बैठक बोलवली होती, मात्र कोणीही अभ्यासक यायला तयार नाही. मनोज जरांगेंनी भर आंदोलनामध्ये जे अभ्यासकांविषयी भाषा वापरली ती आक्रमक पवित्रा त्यांच्या विरोधामध्ये घेतलाय ते बघता आता अभ्यासक मनोज जरांगे यांच्यासोबत भेटायला किंवा भिडायला तयार नाही. सध्याचे स्टेटमेंट एवढंच होतं की आता जर हा विषय राजकारणाचा होणार असेल किंवा क्रेडिट फक्त एका कोणा नेत्याला किंवा एका पक्षाला जर जाणार असेल तर त्यावरती विरोधक हा स्टँड घेणारच. आणि छगन भुजबळ गेल्या 4 ते 5 दिवसापासून अस्वस्थ आहेत.
छगन भुजबळ म्हणतात की जे कोणी उपसमितीचा काही निर्णय झाला त्या संदर्भात आम्हाला इतकीशीही माहिती नव्हती. तो आपल्याला विश्वासात न घेता काढलेला GR होता आणि त्यामुळे मी नाराज आहे. मराठ्यांकडून म्हणतात आणि वकिलांशी बोलतो आणि मग कळेल की GR मध्ये त्रुटी आहे. ओबीसी म्हणतात की वकिलांशी बोलतो आणि मग कळलं की GR मध्ये त्रुटी आहे. या सगळ्याच गोष्टी जर एकंदरीत जर आपण बघायला गेलो तर परिणाम काय असे वाईट किंवा खूप वाईट होऊ शकतात, असंही त्यांनी म्हटलं. आणि त्याचबरोबर मनोज जरांगे यांनी यावेळी हाताचा राखून खेळत आहेत मात्र 100% आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.